हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. आज मी माझं सॅटर्डेचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. कधीकधी सॅटर्डे हा इतका निवांत असतो आणि कधीकधी सॅटर्डेलाच भरपूर कामं किंवा भरपूर अशी घाई असते. तर सकाळी तर निवांत उठलो, पण अश्विनचं जसं लास्ट टाईम आम्ही दवाखान्यात जाऊन आलो होतो तसं त्यांचं अजूनही बरं झालेलं नाही आहे. थ्रोट इन्फेक्शन, घसा खवखवतोय आणि त्यांना प्रॉब्लेम्स होतो, कारण कॉल्स असतात, मीटिंग्स असतात. तर आज परत डॉक्टरकडे जायचं आहे. त्यासाठी जी स्वयंपाकाची तयारी आहे ती मी आधीच करून जाते. काय होतं, बाहेर एकदा गेलं ना की यायला उशीरच होतो आणि मग येऊन करायला खूप कंटाळा येतो. नाश्ता आमचा करून झाला होता आणि रियांशचीही सुट्टी आहे, पण तो आज आमच्याबरोबर येणार नाही आहे, कारण मुलांची सुट्टी असली की त्यांना बाहेर कुठे फिरण्यापेक्षा ना त्यांच्या मित्रांसोबत खेळायला जास्त आवडतं. तर आता मी स्वयंपाकाची अर्ध्यापेक्षा जास्त तयारी करून घेते आणि बाकीचं सगळं तिकडून आल्यानंतर करेल. ज्या डॉक्टर आहे आमच्या फॅमिली डॉक्टर, त्याही लेटच येतात, 12 नंतर येतात, म्हणून आम्ही 12 नंतरच चाललो आहे. आणि आज ना मला खूप दिवसापासून पेंडिंग राहिलेलं कामही करायचं आहे. म्हणजे माझ्याकडे काही नारळ होती, ती मला ना विसर्जन करायचं आहे. त्या साईडला जाणंच होत नाही आणि इकडे वाकडमध्ये तरी मला कुठे विसर्जन करायचं काहीच कळत नाही आणि मी असं कुठेही ते ठेवूनही देत नाही. त्यामुळे प्रॉपर रहाटणीजवळ ना, रहाटणीच्या थोडंसं पुढे एक शिवमंदिर आहे, तिथे सगळं विसर्जन केलं जातं. म्हणजे गणपतीचं सुद्धा विसर्जन तिथे होतं आणि बाकी आपल्याकडे असं काही असेल फुलं नारळ तर तेही सगळं तिथे विसर्जन करता येतं. तर आज पूर्ण तयारीनेच मी जाणार आहे. म्हणजे मला विसर्जन करायला तिथे कोणी मिळालं तर कधी कधी काय होतं की त्यांच्याजवळ आपण सामान द्यायचं असतं, ते कधीतरी पैसे घेतात किंवा मग कधी कधी आपणही करू शकतो. तर तुम्हाला वाटत असेल की राहते वाकडमध्ये आणि डॉक्टर रहाटणीला, असं कसं? तर काय झालं, आम्ही ना 3 ते 4 वर्षापूर्वी रहाटणीला एक वर्षभर राहिलो आहे आणि तिथे आमची छान अशी फॅमिली डॉक्टर झालेली आहे. तिचं औषधही लवकर लागतं. मागच्या वेळी आम्ही तिच्याकडे गेलो नव्हतो कारण वीकडेला जायचं होतं आणि तसाच आम्ही इकडे यायचा कंटाळा केला. डॉक्टरला दाखवून झालं, त्यानंतर आम्ही या महादेवाच्या मंदिरात गेलो. खूप मोठं प्राचीन मंदिर आहे आणि खूप छान वाटतं, प्रसन्न. जेव्हाही या साईडला येणं होतं तेव्हा महादेवाचं दर्शन होतंच. तर बघा, तुम्हालाही दर्शन झालंय. खूप मोठा परिसर आहे, खूप शांत, बरेच जण इथे कधी कधी बसून असतात पण तेवढा वेळ आमच्याकडे नव्हता, कारण आम्ही रियांशला घेऊन आलेलो नव्हतो, त्यामुळे खूप वेळ इथे बसताही येणार नव्हतो. आणि अशा वेळी आलो की स्वयंपाकही नीट झालेला नाही आहे, घरी जाऊन तेही सगळं आवरायचं आहे. तर मस्त दर्शन झालं, किती मोठा त्रिशूल, नाग आणि मस्त डमरू आहे, मस्त दर्शन झालं. आणि पिंपळाचं झाड तेही खूप वर्षापूर्वीचं आहे. बसायची तर इच्छा होती, इतकं छान सुंदर सजवलं होतं ना, सगळीकडे मस्त व्हाईट शेवंतीची फुलं ठेवली होती, तीही इतकी सारी. मंदिराच्याच साईडने ना विसर्जन होतं, तर आम्ही थोडंसं पुढे आलो, तिथे मला कोणीच दिसलं नाही म्हणून मी स्वतःच नारळ आणि बाकीचे जे सगळं होतं त्याचं विसर्जन केलं. घरी आल्यानंतर सिक्युरिटी गार्ड जवळून ह्या ज्या तेलाच्या बॉटल्स डिलिव्हर झाल्या होत्या त्याही घेऊन आले. आणि नेहमी मला तुम्ही विचारता की तू बदलून तेल का खाते, खूप दिवसापासून सांगायचं राहूनच गेलं होतं. तर आपल्याला ना काही फॅट्सची गरज असते जे तेलमध्ये असतात, सॅच्युरेटेड फॅट, पोलोसॅच्युरेटेड फॅट आणि मोनोसॅच्युरेटेड फॅट, या तिन्ही फॅट्सची गरज असते. आणि हे जे फॅट्स आहेत ते आपल्याला एकाच तेलातून मिळत नाही, म्हणून आपल्याला तेल बदलून बदलून खावं लागतं, म्हणजे हे सगळे फॅट्स जे आहे ते आपल्याला मिळाले पाहिजे. तर यावेळी फर्स्ट टाईम आम्ही तिळाचं तेल ऑर्डर केलेलं आहे आणि अशा 5 बॉटल ऑर्डर केलेल्या आहे. मला माहिती आहे खूप महाग असतं, म्हणूनच फर्स्ट टाईम आम्ही ऑर्डर केलं आहे. 400 रुपये त्यावर किंमत आहे, पण आम्हाला ती 300 रुपयाला एक बॉटल पडली आणि तीही असा कॉम्बो होता, एक सिंगल बॉटल घेता येत नव्हती म्हणून कदाचित ती ऑफरमध्ये मिळाली असेल. तर तिळाचं तेल किती फायदेशीर आहे हे तुम्हाला माहितीच आहे, केसांसाठी, त्वचेसाठी, मसाज करण्यासाठी आणि आपल्याला इंटेक करण्यासाठीही. तर म्हणून म्हटलं की यावेळी तिळाचं तेल खाऊया. आणि तसंही आम्ही ना आता तेलामध्ये भरपूर असे चॉईसेस ठेवतो आणि तेही चांगल्या प्रकारचे, म्हणजे असं कुठलंही तेल खात नाही. तर एक सरसोचं तेल फिक्स आहे, त्यानंतर एक शेंगदाण्याचं तेल फिक्स असतं, कधी कधी लाकडी घाण्याचं तेलही आम्ही आणतो. हे तेल खूप महाग आहेत, पण आपण तेलाच्या क्वालिटीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज करायचं नाही असं मला वाटतं. ह्याची किंमत 470 आहे, पण तेवढ्याला ती मिळत नसते, ऑफरमध्येच मिळते बरेचदा. आणि अशा ऑफर्स ना ऑनलाईन बरेचदा दिसतात, तर ज्यावेळी दिसतात त्यावेळी लगेचच ते घेऊन टाकायचं, म्हणजे आपल्याला स्वस्तात मिळतं. तर आता खूप सारे असे फायदे तुम्हाला मी इथे सांगणार नाही, तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मिळूनच जाईल लाकडी घाण्याचे काय फायदे आहेत, सरसोच्या तेलाचे काय फायदे आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या किचनमध्ये ना किमान 3 तरी ऑइल असलेच पाहिजे, म्हणजे शेंगदाणा तेल, सरसोचं तेल आणि एक नॉर्मल सनफ्लॉवर असलं तरीही चालेल. माझ्या किचनमध्ये सध्या 5 वेगवेगळ्या प्रकारचे तेल आहेत आणि त्यामध्ये तूपही असतं, कारण तूपही डाळ बनवण्यासाठी किंवा कधीतरी भाजीमध्ये मी घालते, ज्याने टेस्ट छान येते. आणि लाकडी घाण्यापेक्षा जे नॉर्मल शेंगदाण्याचं तेल येतं ना ते थोडंसं स्वस्त येतं, तेही वापरू शकता. तर असे वेगवेगळे फायदे आहेत जे सगळ्या प्रकारचे फॅट्स आपल्याला हवे असतात ते अशा सगळ्या तेलातून आपल्याला मिळतात. तर एकच प्रकारचं तेल खाल्ल्याने नुकसानही आहे, जसं की कोलेस्ट्रॉल वाढतो, प्लस आपल्याला जे फॅट्स हवे असतात तेही मिळत नाही, म्हणून आम्ही बदलून बदलून तेल खातो. आणि याची जर मला प्रॉडक्ट टॅग करता आलं किंवा लिंक मिळाली ना लाकडी घाण्याच्या तेलाची किंवा मग सरसोच्या तेलाची, तर मी तुमच्याशी नक्की शेअर करते आणि तुम्हालाही सजेस्ट करते की एकच तेल वापरत असाल तर एकच तेल न वापरता तुम्ही वेगवेगळे तेल वापरा. जसं तळण काढायचं असेल तर मी सनफ्लावर किंवा सोयाबीन तेल वापरते, कारण सरसो किंवा शेंगदाण्याच्या तेलामध्ये तळलं तर त्याचा वास येतो. तसंच तळण्यासाठी वेगळं तेल, तळण्यासाठी आपण सरसोचं किंवा तिळाचं तेल वापरू शकत नाही, त्यासाठी वेगळं तेल वापरायचं. तर बघा, पॉसिबल होत असेल तर नक्की करा. त्यानंतर पटापट आल्यानंतर स्वयंपाक केला, प्रिपरेशन करून गेले किंवा 80% तयारी करून गेले ना की 20% करण्याचा कंटाळा येत नाही, तो लवकर होतो, कारण बाहेरून आल्यानंतर भूकही लागलेली असते आणि आपला करण्याचा मूडही नसतो. तर आता भाजीला तडका दिला आणि गरमागरम चपात्या बनवल्या, त्यानंतर जेवलो आणि शांतपणे झोपले. पण आज मला काय माहिती उठल्यानंतर ना खूप डोकं दुखत होतं. तसाही मला डोकं दुखायचा प्रॉब्लेम आहेच, पण आज उठल्यानंतर अचानक डोकं दुखायला लागलं. तर उठल्यानंतर चहा बनवला आणि त्यानंतर बाल्कनीत बसून आता चहा घेती आहे. थोडंसं या झाडांजवळ किंवा बाल्कनीत जरी बसलं ना तरी मला छान प्रसन्न वाटतं. कधी घरी सगळेच जण असले तरीही एकांत हवा असतो आणि स्पेशली जेव्हा डोकंदुखी असते ना तेव्हा कुणाचाही आवाज ना टीव्हीचा ना कुणाचा आवाज ऐकावासा किंवा ते सहन करण्याची शक्तीच नसते, कारण अर्धं डोकं दुखत असतं. त्यामुळे मी शांतपणे बाल्कनीत येऊन माझा चहा एन्जॉय करत होते आणि झाडांकडे बघत होते की किती वाढली आहेत बिचारी, काय सुकली आहेत, काय कमी झालेलं आहे, ते सगळं बघत होते. आणि एक दोन झाडं मला आणायची आहे, माझी तुळस सुकलेली आहे, घरात तुळस पाहिजेच असते. आणि आता बाहेर गेले होते तर नर्सरीमध्ये जाणार होते, पण कसं आहे माझी आवड आहे झाडांची आणि अश्विनला झाडांची तेवढी काही आवड नाही आहे, म्हणजे असली तर ठीक किंवा नसली तर ओके असतात ते दोन्ही सिच्युएशनमध्ये. त्यामुळे नर्सरीत जाण्याचं काम हे फक्त माझं आहे, म्हणून त्यावेळी काही पॉसिबल झालेलं नाही. पण छानपैकी आता काही झाडांची अशी ग्रोथ होते बघा, नवीन पानं आली आहेत आणि हे स्पायडर प्लांट तर इतकं फास्ट वाढलं आहे. आणि हा वेल माझ्या मैत्रिणीने एक झाड आणून ठेवलं होतं, त्यात हा वेल होता आणि इतका पटापट तो स्प्रेड झाला ना की सगळ्या झाडांमध्ये आता तो थोडा थोडा करत खूप मोठा व्हायला लागला आहे. त्यानंतर हे डायफनचं असं आहे की एक पान सुकलं की दुसरं पान येतं, त्यामुळे ते त्याचा आनंद घ्यायचा आहे की त्या सुकलेल्या पाण्याचा दुःख करायचं काहीच समजत नाही. स्नेक प्लांटही थोडं थोडं मस्त ग्रो होतं आहे, छान वाटतं यार. थोडेसे झाडं तर आपल्या बाल्कनीत असायलाच पाहिजे, जरी फुलांचे नसतील. फुलांचं काय असतं, थोडे दिवस फुलं येतात, त्यानंतर फुलं आली नाहीत की ती झाडं अगदीच छोटी छोटी दिसतात. त्यापेक्षा शो पीसेसची मस्त झाडं आणा. बाल्कनीत थोडा वेळ बसले आणि मला औषध घ्यावंच लागतं, म्हणजे गोळी घ्यावीच लागते. गोळी मी घेतली आणि त्यानंतर जरा बरं वाटायला लागलं म्हणून चिडचिड न करता मी लिव्हिंग रूममध्ये आले. आणि म्हणजे चिडचिड न करता म्हणजे काय, हे सगळं बघितल्यानंतर कधी कधी चिडचिड होते, सगळीकडे पसारा आहे. रियांशची सुट्टी आहे, त्यांनी TV युनिटवर, सोफ्यावर, सेंटर टेबलवर, डायनिंग टेबलवर सगळीकडे पसारा करून ठेवलेला आहे. आणि आता सध्या नवीन फॅट ते म्हणजे या VRचं खूप दिवसाचा घेऊन ठेवलेला आहे, पण त्यांनी कुणाकडे तरी बघितला असेल आणि त्याला आपल्याकडेही आहे हे माहिती होतं, पण त्यांनी कधी मागितला नव्हता. पण आता सध्या प्रत्येक सॅटर्डेला त्याला एक 15 ते 20 मिनटं हा VR बघायला मिळतो. त्यामध्ये तो कधी गेम्स किंवा मग कधीतरी काहीतरी त्याला जे आवडतं बघतो आणि फक्त 10 ते 15 मिनटं आम्ही त्याला देतो, त्याच्यावर नाही. त्याचंही एक एन्जॉयमेंट म्हणून. तर चिडचिड न करता मी पटापट सगळं जे आहे, जे विस्कटलेलं होतं किंवा जो पसारा होता तो सगळ्या जागच्या जागी ठेवला. आता इथेही चिडचिड केली असती तर आणखी डोकं ठणकलं असतं आणि शेवटी मलाच ती कामं करावी लागली असती. त्यामुळे चिडचिड न करता अगदी शांतपणे 5 ते 10 मिनटात सगळं आवरून घेतलं. सॅटर्डे म्हणजे कुठे ना कुठे संध्याकाळचं बाहेर जायचंच. दिवाबत्ती झाली की घराबाहेर पडायचं, एकतर वॉक करून यायचा किंवा मग काहीतरी खाऊन तरी यायचं किंवा मग मॉलमध्ये तरी जाऊन यायचं. या ठरलेल्या गोष्टी आहेत जर काही नसेल करण्यासारखं. पण आज संध्याकाळी कुठेच जायची इच्छा झाली नाही. छान टीव्हीवर स्वामी समर्थांची गाणी लावली आणि दिवाबत्ती केली, छान शांतपैकी बसून गप्पा गोष्टी केल्या, थोडं बरं वाटायला लागलं. त्यानंतर मला ना काहीतरी खायची इच्छा झाली चांगलं, म्हणजे घरी न जेवता काहीतरी बाहेरूनच खाऊन यावं, कारण भूकही नव्हती जास्त, पण काहीतरी चांगलं खायचं होतं. तर छान तयार झाले आणि सकाळचा थोडासा स्वयंपाक होता, तर सकाळच्या स्वयंपाकापैकी भाताला तडका दिला, थोडीशी पोळीही ना राहिलेली पोळी छान मसाला पोळी बनवली. तडकेवाला भात अश्विनला आणि मसाला पोळी रियांशला आवडते, त्यामुळे त्या दोघांनीही थोडं थोडं खाल्लं. आणि आता बाहेर जाऊन काय खायचं, तर माझं फिक्स होतं आज मला डोसा खायचा आहे, कारण डोसा खायची इच्छा झाली. आणि डोसाचं असं आहे की इन्स्टंट आणून ते सगळं घरच्या घरी बनवता येत नाही आणि पीठही तयार नव्हतं, त्यामुळे किचनमधलं सगळं आवरलं. बाहेर जो ठेल्यावर मिळतो ना डोसा, तोच मला खायचा होता आणि इकडचाच डोसा आम्ही खातो. सध्या दत्त मंदिर रोडवरची दुकानं तोडलेली आहेत, पण तो डोसेवाला अजूनही आहे, तर त्याच्याकडं मस्त असा कुरकुरीत डोसा खाल्ला, खूप टेस्टी आणि एका डोसात पोट भरतं. 50 रुपयाला एक डोसा मिळतो, मसाला डोसा, पण अशा लहान भुकेसाठी किंवा रात्रीच्या डिनरसाठी हा बेस्ट आहे. त्यानंतर मस्त वॉक करत करत आम्ही घराकडे गेलो. तर असा गेला आमचा सॅटर्डे. तुम्ही सॅटर्डे कसा एन्जॉय केला नक्की मला सांगा, मला ऐकायला नक्की आवडेल. चला मग आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये.